आज पूर्ण धाड घालूया बाजारात. आज त्याच्यासाठीच दिला होता तुम्ही? बाप रे, तो मारणार कोणाक तरी. गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती,
मोरया
गणपती बाप्पा.
मोरया.
पूजा झाली सर्व मस्तपैकी आणि आता आम्ही नाश्ता करणार. तू झालो काय?
माझं झालं.
हिचं झालं लवकर सकाळी नाश्ता करणार आणि आम्ही जाणार आता शुक्रवारच्या बाजारात, कारण उद्या मामदा त्याचं सर्व सामान भाजी बिजी सर्व घेऊन येणार. तर मंडळी पूजा झाली मस्तपैकी आणि आमच्या वेंगुर्ल्यातून काकी पण येईल. हे बघा, बघू शकता. आणि काकांनी सर्व उद्या येणारच. आणि काकाचे मुलगे दोन्ही इले, प्रज्वल आणि यशराज, वेंगुर्ल्यातून इले होते खास गणपतीसाठी. आणि आमचं काका उद्या येत, उद्या येते ना काकानी? हा संध्याकाळी. काय पडलास? पडलास ना? ओके. पूजा केलंय मस्तपैकी सकाळीच, बघलास ना? मस्त ना? मोरया मोरया. स्पेशल
ऑल महाराष्ट्रात पॉईंट आहे.
स्पेशल चितळे.
ऑल महाराष्ट्रातले कोणी आता नको.
तुम्ही फॉरवर्ड करा मेसेज आता.
ए आम्ही नाही, तुझा काम होता.
वाजले साडे अकरा सकाळचे. हे आमची साडे अकराची वीरवाडी. ऊन मस्त पडलं, पाऊस पूर्ण गेलो, जबरदस्त ऊन पडला, डोळे टिकत नाहीत. चला मंडळी, आज तुमका दाखवणार आमचो शुक्रवारचो बाजार. आज गणपतीमुळे फुल बाजार असणार, कारण उद्या अनंत चतुर्थी, त्याच्यामुळे आज सर्वजण असणार बाजारात, आज गर्दी असणार. चलो तर मंडळी, आम्ही चाललो आता शुक्रवारच्या बाजारात आणि सोबत माझ्या आहोत, कारण माम मामद्याचो बाजार हा धामधाम दिसणार, टेन्शन नको.
हम्म. ते दिसत नाही मी. हे जाऊ.
मामद्याचो बाजार हा, त्याच्यामुळे आम्ही सर्वजण चाललो. गंधर्व, मी, विक्रम आणि आमचो काका. काका ये या साईडला बघ.
ते तर सांगते ना.
हा, आणि आमचो काका यंग मॅन आर्मी आणि आदर्श, असे आम्ही सर्व चाललो भरगच्च गाडी भरगच्च करून, कारण बाजार भरपूर हा, कारण बाजार भरपूर हा मामद्याचो, कारण आमचा मामदा मोठा असता.
मेन अध्यक्ष आहे. आदर्श दिसता. हम्म, आणि भरगच्च करून आणणार.
शंभर दोनशे तरी लोकांचा उद्या जेवण हा महाप्रसाद, त्याच्यामुळे भरपूर सामान हा.
जेवण हो.
तर आता आम्ही घेणार आणि घरी येणार. चला.
बाजार आज पूर्ण धाड घालूया बाजारात, सर्व मंडळी घेऊनच इथे आज फुल बाजारात धाड.
मी काय म्हणतोय ते हे
का
चांगले ना पाच.
उद्या तर उद्या अनंत चतुर्थी हा, त्याच्यामुळे भरपूर गर्दी हा मामलेवाल्यांची. काय या गंधर्वाचा आवडता ड्रॅगन फ्रूट हे घेतला गंधर्वासाठी आणि गंधर्व म्हणता ड्रॅगन फ्रूटची शेती करूची हा, ते आम्ही करणार आहोत आता. हा चला, ओके ओके. तर बाजारात स्वीट फॅमिली आणि माझे पण सबस्क्रायबर मग असे भेटले होते, हात दाखवले ते आमचे सबस्क्रायबर आहेत. हो thank you thank you. हा हा. तर आम्हाला दुसरे पण माझे सबस्क्रायबर भेटले मस्त, म्हणजे थोडं थोडं. काका काय घेतलं
झाला ना बाजार, बाजार ह्यो झालो ना.
झालो ना? ओके ओके ओके.
हो तो सुकू राहिलो मग हे थंयसूनच जायचो.
तर भुसारी माल ह्याच्यातून घेऊया, दुकानात घेऊया.
काय घेऊ आता भुसारीकडे एकत्रच घेऊया सगळं.
ओके. नाही बाजार जरा दाखवतोय माझ्या सबस्क्रायबर का, व्हिडिओवाल्यांका. तर आमचं भरगच्च असो बाजार भरलेलो. अरे आमचे पावसकर साहेब पण आलेले आहेत, आम्हाला भेटलेले आहेत.
हा महाराष्ट्र sindhudurg
sindhudurg. हे काय घेतलं काका? हे काकान कुळीत घेतले ना मस्तपैकी गावठी कुळीत मुंबईसाठी.
हा मुंबईसाठी पीटी बनव का गेल्या गेल्या पीटी खाणार.
पिटी एकदम पिटी खाऊन एकदम तंदुरुस्त.
हा
आणि काका आमचं इंडियन नेव्हीत हा, आणि आता तीस सप्टेंबरला रिटायर हा.
तीस सप्टेंबरला रिटायर आहे.
मुंबई का फुल पार्टी हे निरोप समारंभ ना, मी जाणार स्वतः आणि तुम्हाला दाखवणार,
हा निमर समोर फुल
तुम्ही पण यावा.
तुम्ही पण यावा. चला तर झालो बाजार. आता घेतो भुसारी मालाचं सामान म्हणजे कडधान्य, मसाले आता घेणार आणि मग घरी जाणार. चलो. तर मंडळी बाजार घेतला आणि ही आमची जुनी देवगड बाजारपेठ. एकेकाळी खूप मोठी, म्हणजे सर्वजण एसटीतनं उतरले की हय खाली यायचे. आम्ही पण लहानपणी सर्व सामान म्हण कपडे म्हणा कायम हय यायचे. दुकान होतं, हय कपड्यांचं दुकान होतं. तेव्हा आम्ही शाळेचे मराठी शाळेचे आणि कपडे घेऊ का हय यायचे. आई आमका पप्पानी खाली घेऊन यायचे. एसटीतनं उतरलो की आम्ही असे वरना खालपर्यंत बाजारपेठेत चालत यायचे. आणि हय मग सर्व पहिली बाजारपेठ होती आणि आता सर्व बाजारपेठ वर गेली, सर्व खाली कमी झाला आता.
ते
आणि ह्यो गेलो हा खाली आनंदवाडीत रस्तो.
तर मंडळी सर्व बाजार घेतलं, भुसारी हे पण घेतलं, कडधान्य घेतलं, सर्व पापड लोणची उद्याचं सर्व मामद्याचं सर्व सामान घेतला.
मसाले.
आणि आता आम्ही इलो घरी. आता एक मिनिटातच पोचू. आणि घराकडनं फोन इलो होतो आईचो, आमचे कोण माझे सबस्क्रायबर इले होत, कोल्हापूरवरून इलेले होत, त्याच्यामुळे आम्ही लवकर सर्व फास्ट केलं आणि आता त्यांका भेटणार, कारण त्यांका उशीर झालो हा, अर्धो पाऊण तास झालो हा घरी येऊन. तर बघूया आता कोण इले ते, तुमका भेटवूया. चला तर मंडळी आमचे सबस्क्रायबर इले आहेत कोल्हापूर. कोल्हापूर ना?
हा,
कोल्हापूर कुठचा?
कोल्हापूरच.
कोल्हापूर शहर. तर खूप मस्त मोठा आमका वाटता, एवढे लांबून भेटू केले आहेत आमका. जेवण जायचा सर्वांनी जेवण.
होय होय, झालेलं वाट.
Okay okay. आमच्या आईन सार अगोदर सांगून ठेवल्या नव्हता, त्याच्यामुळे आम्ही इथं त्यांका जेवणच मग सोडणार घर. मग काय जाणार पुढे
नाही, घरी जाणार.
डायरेक्ट?
परत घरीच जाणार मग.
म्हणजे एवढं खास त्याच्यासाठीच इला होता तुम्ही?
हा, खास खास.
हो, मग म्हणूनच मी थांबवलं त्यांना.
बाप रे,
विठ्ठल
लय मोठा म्हणजे
आम्ही सगळं विचारून घेतो.
विठ्ठलच्या आमचे बंधू vitthal koyande यांच्या प्रेमापोटी बघा कोल्हापूरवरून खास माणसं आलेले.
म्हणजे कोल्हापूर ना म्हणजे लय मोठी गोष्ट. हा, thank you. हा चला मग जेवूया आणि मग तुम्ही निघा. चला चालले, जेवले आता आणि चालले. या परत केव्हा कोकणात आला तर या, केव्हाही या,
येतो, होय, नक्की नक्की नक्की,
केव्हाही या.
डायरेक्ट घरी या, काय टेन्शन नाही.
होय होय.
चला चला होते
आठवण ठेवून या.
कुठेतरी फिरायला किंवा काय याच्यावर तरी येऊ.
नक्की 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 या.
तुम्ही पण केव्हा आता आलात कोकणात
मागे मागे तुळजापूरला गेले ते.
हो हो, आम्ही
तर केव्हा या मालवण म्हणा किंवा कुठचंही आपलं बघायला आला देवगड बिवगड, या अगोदर. मग तर माशाचे करूया. आता
हो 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 हो.
व्हेज आहे आमच्याकडे, पण केव्हा असाल तर मासे किंवा खेकडे बिकडे असं काहीतरी करूया, कोकणी पाहुणचार.
नाही, पण छान छान बनवलं होतं तुम्ही. चालेल. नाही, पण आजचं पण जेवण छान बनवलं होतं, सांगा.
हो
मोठी सून आहे.
हो
हा, ते तेच.
बघला असेल व्हिडिओ.
हम्म.
चला हा या परत.
आणि एक
नाही
हो हो,
लहान आहे.
चला
चला.
विचार खाली सोडा.
चला येतो खाली सोड. हो हो चला गाडीपर्यंत सोडूया. जरा पाणी कमी आहे, आम्ही जरा पुढे नेतो, होडीतून नेतो.
हा हा हा.
यंदा आता पाठी न्यायचं आहे, नाहीतर आम्ही दरवर्षी होडीतून नेतो.
थोडी पण
होडीतून नेतो म्हणजे आमच्या पहिल्यापासून ते
इकडे हे वरचे सगळे आंब्याची झाडं तुमचेच आहेत?
हा हा नाही हे आमचे नाही, माझी ती आहे.
पुढे आहेत ते?
हा पुढे आहे ती.
हा हा
मोठी
हा हा हा.
तेव्हा ही घेतली जमीन घेऊन आम्ही जागा
ते बरोबर.
हो चला.
चला तर मंडळी, आमचे सबस्क्रायबर इले होते कोल्हापूरवर ना, खरोखर म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. एवढे लांबून खास त्याच्यासाठी येणार इले, आमच्या गणपतीचे दर्शन घेतले, माका भेटले, मग ते जात होते, रिक्वेस्ट केले ना आईन, आणि ते आता जेवले आणि आता आम्ही त्यांना सोडून गेलो. चला तर मग आम्ही ते गेले, आता आम्ही जेवणार. इले कोल्हापूरवर ना खूप बरं वाटलं आणि मेन म्हणजे जेव थांबले याच म्हणजे खूप बरं वाटलं मना का. आणि आता त्यांना आम्ही सोडून गेलो आणि आता मी जेवतोय. बापांचं झालं जेवण, बाबा खिरीसाठी थांबले आहेत. खीर हवी ना बापांना, खीर लय आवडली हा, तर पप्पा खीरसाठी थांबले आहेत.
होय. वहिनी खीर जरा वाढ, जरा खीर वाढ.
आणि जेवण आजचा डाळ भात, भेंड्याची भाजी, त्याच्यानंतर हा चिराळी पापड आणि जिलेबी आणि खीर, असं मस्त भरगच्च जेवण हा.
आणि श्रावण आता संपलं की देवाने घेऊन जायचा बस होऊन.
तर आता आम्ही जेवतो, तुम्ही पण येवा जेवा.
नाव व्हेरी गुड. ए धक्का मारायचा नाही.
ए मनीष, मनीषला घाबरलं. ते कोण आउट झाला?
नाचा नाचा, धक्का मारायचा नाही.
ए ए
सावकाश. ए ए नियार नियार बाद, नियार बाद, बाद बाद बाद.
ए नियार बाद, नियार बाद.
चला बाजूला व्हा.
ए आता कोण?
सर्वांनी नाचायचंय, नाचायचंय, धावू नका.
ओरिया
ए धक्का धक्का, नियार बाद, नियार बाद.
आदेश नियार चांगले.
ए बापरे.
धाव धाव बसला.
चला परत एकदा
ए नियार बाद, चल विचार दोन वेळा आउट.
नियार बाद राहिलाय. तुम्ही
ए मनीष जिंकलो, कोण जिंकला? मनीष,
बरं, पहिला नंबर मनीष कोंडे, मनीष कोंडे पहिला नंबर आणि दुसरा नंबर आदेश, आदेश काढलाय दुसरा नंबर.
मनीष कोंडे, टाळ्या. आदेश.
दोघांची नावं लिहून घ्या. आदेशचा दुसरा नंबर आलाय. ए भाई, भारी भारी, वा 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 वा, शाबास शाबास शाबास, संध्याकाळी नंबर. चला
ए तांबे, तो मारणार कोणाक तरी.
हे मारून काढतात कोणाला तरी.
ए
तर मी स्वतः बुवा सौ साक्षी रुपेश मुळम कुरळ होईशी.
पार्वतीचा नंदना, पार्वतीचा नंदना. धन्यवाद. जमीन जागवा, बंगलोवा, गाडी घोडवा, तुझ्याकडे काय हा?
आहेच काय.
बाईक. पण ज्याच्याकडे सगळा काय हा, त्यांका ते असे चांगले चांगले पोरगी आहेत, त्यांका चांगली नोकरी हा, ते रकाडलेले आहेत बुवा, त्यांका कोण पोरी देत नाही आणि असेच. निरपराध बळी गेला धनी तोही कुंकवाचा, निरपराध बळी गेला धनी तोही कुंकवाचा. महाविनायका मोरया मानव कर्माचा, महाविनाशका मोरया मानव कर्माचा. हे भगव्यासाठी लाविले पताका, आ भगव्यासाठी लाविले पताका. कोणी कोटी कोणी कोटी.